मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सावता महाराज आंबाबाग या नावानं आमची ही बाग आहे आणि आपल्या बागेमध्ये सेंद्रिय अधिक होमिओपॅथी अशा पद्धतीचं आपलं काम आहे आणि या बागेमध्ये 16 जातीचे आंबे आपण इथं घेतलेले आहेत.
सध्या मी संत सावता माळींच्या अरणगावामध्ये, संत सावता माळींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं अरणगाव, या अरणगावामध्ये दत्तात्रय घाडगे नावाचे एक ज्येष्ठ शेतकरी आहे, सेवानिवृत्त शेतकरी आहे, यांच्याकडे आंब्याची बाग आहे आणि या आंब्याच्या बागेमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याचं काम दत्तात्रय घाडगे काका करताय. त्यांनी सावता मँगो नावाचा एक आंबा त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये विकसित केला आहे आणि हा जो आंबा आहे मंडळी, हा त्या ठिकाणी 2 किलोपर्यंत एक आंबा त्या ठिकाणी वजन देतोय. शरद मँगोची निर्मिती केल्यानंतर आता सावता मँगो निर्माण करण्याचं काम दत्तात्रय घाडगे काकांनी केलं आहे. नेमकं ही कन्सेप्ट त्यांना कशी सुचली आणि आंब्याला होमिओपॅथी ट्रीटमेंट नेमकी काय असते, ही सगळी माहिती दत्तात्रय घाडगे काकांकडून आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्ते, मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, वय वर्ष 70. आता आपण ज्या बागेमध्ये उभा आहोत ते अरण, ज्या संत सावता महाराजांची संजीवन समाधी आहे त्या सावता महाराजांच्या पावनभूमीच्या या पुण्यनगरीमध्ये आमची ही बाग आहे. साधारणपणे सगळी बाग मिळून आमची 10,000 आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये 2,000 आंबा सुरुवातीला 2018ला लावलेला आहे. त्याच्यामध्ये जे आता आपण बघत आहात हा जो सावता आंबा आहे याचं वजन 2 किलो आहे आणि कलर जो आहे तो एकदम सेंद्रिय कलर ज्याला म्हणू, सुरुवातीपासून इतका कलर अट्रॅक्टिव्ह आहे.
बर. हां.
ह्याच्यातली कोय छोटी आहे, गर भरपूर आहे, चवीला खूप चांगला आहे.
बर. बर. थोडं पुढं सरका, पुढे सरका.
रसाचा आंबा म्हणून ज्याला आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं हे आंब्याचं उत्पादन आहे.
हां. हे कसं काय तुम्ही विकसित केलं?
नाही, आता ह्याच्यामध्ये आम्ही काम करत असताना मी स्वतः कलम करतोय आणि कलम करत असताना मी एक काडी आणण्यासाठी 300-300 किलोमीटर गेलोय, जिथं मला वेगळी व्हरायटी दिसेल किंवा वेगळी जात दिसेल त्या ठिकाणी ही सगळी कलमं मी सांगलीत तयार केली आहेत आमच्या प्लॉटमध्ये.
बर.
तर सांगलीपासून विशाळगड साधारण 150-175 किलोमीटरवर आहे. विशाळगडच्या त्या जंगलामध्ये आम्ही जात असताना तिथं आम्हाला एक झाड जे आपण 5 जण उभा राहिलो तर आपल्या कवेत येणार नाही एवढा मोठा बुंदा, जुनी पुराणी झाड, ते आंब्याचं झाड, आणि तिथं एक शेंद्री कलरचा आंबा मला तिथं आम्हाला खायला मिळाला होता.
बर. आंब्याचं झाड. हां. बर.
आणि मग येताना त्याच्या 4 फांद्या मी घेऊन आलो आणि त्या फांद्या आमच्या इथं कलम केल्या आणि ती जी जात आपल्याला समोर आहे ती ही आंब्याची जात 2 किलोच्या आंब्याची सावता मँगो आपल्याकडे तयार झाला आहे.
सावता मँगो. बरं, आता याची रोपं वगैरे तयार केली का तुम्ही?
आता ह्याची रोपं आपण केलेली आहे ती ह्याचं जे आहे ह्याचे दोन मातृवृक्ष आहेत.
बर बर. बर
ह्या दोन मातृवृक्षापासून आता आपल्या ह्याच पुढच्या बागेमध्ये जो आमच्याकडं 12 बाय 3 वरचा प्लॉट आहे त्याच्यात 101 झाडं आम्ही त्यात लावलेले आहेत त्याचे, त्याला फळं पण आहेत.
बर बर.
आता जो हा आत्ताचा आंबा आहे ह्याच्यासारखीच तिथं फळं तुम्हाला आम्ही कलम केलेल्या रोपांची फळं तयार झालेली आहेत.
बर, किती माल लागतो एका झाडाला?
म्हणजे एका झाडाला साधारण दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी, आता ती बाग दुसऱ्या वर्षीची आहे तर एका झाडाला 7, 8, 5, 6, 7 पर्यंत आंबे आहेत.
बर बर.
ह्या ठिकाणी आता ह्या झाडाला किमान 50 एक आंबे आहेत. आता आपण ज्या झाडाखाली बसलोय ते हे झाड साधारण 5व्या वर्षातलं झाड आहे की ज्याच्यामध्ये आता 25-30 फळं आहेत.
हं, हं, हं. बर. हं.
ह्या प्रजातीची दोन झाडं आहेत आपल्याकडे, तिकडे एक 10-15 आंबे आहेत एका झाडाला.
2 किलोचा आंबा बाजारात तुम्ही ज्यावेळेस घेऊन गेला लोकांनी काय येड्यात काढला असेल?
खूप वेगळं, त्यांना विश्वासच बसत नव्हता ना की एवढा आंबा असूच कसा शकतो, ही काय भोपळा आहे का, हे काय पपई आहे का, हे काय नारळ आहे का, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येत होत्या.
2 किलोचा आंबा. हां हां. हं, हं,
पण खाल्ल्यानंतर त्यांना जी चव लागली, अफलातून चव होती त्याची.
हं, हं.
आणि त्यामुळे ह्याला आम्हाला गेल्या वर्षी दर पण 250 रुपये किलोनं गेला, एक पीस 500 रुपयाचा गेला.
एक पीस 500 रुपयाला? बर.
हो, 2 किलोचा आंबा असल्यामुळं 250 रुपये किलोनं गेला.
हां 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 हां.
याला आपण होमिओपॅथी ट्रीटमेंट आहे, कुठेही रासायनिकचा याच्यात अंश नाही.
हं,
आपला आंबा मी रायचूरला कर्नाटक ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे तिथल्या लॅबमध्ये टेस्ट करून आणलेला आहे.
हं, हं.
111 टेस्ट झालेल्या आहेत या आंब्याच्या आणि सगळ्या टेस्ट ह्या रेसिड्यू फ्री, ज्याला म्हणतो विषमुक्त आंबा, अशा पद्धतीचं सर्टिफिकेट आपल्याकडे आहे.
या आंब्याच्या. हं, हं. सावता नाव का दिलं का?
ज्या सावता महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही काम केलेलं आहे, ज्या सावता माळ्यांनी 12व्या शतकामध्ये सगळ्या संतांनी नामात देव सांगितला, त्यांनी कामात देव सांगितला.
सावता माळांची भूमी. हं, हं.
त्यांचं जे त्यावेळेला त्यांचा एक अभंग आहे, आमुची माळी याची जात लावू शेत बागायत, कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता माळी.
कांदा मुळा भाजी. हां. हं. मिठाई माझी, बरोबर. हं,
त्यांच्या या पावनभूमीत जे तयार केलेलं आहे हे वाण, आणि म्हणून त्यांच्या स्मृतीसाठी आम्ही ह्या वाणाला नाव सावता ठेवलं आहे.
हं, हं.
ह्या वर्षी आपल्याला ह्याचं पेटंट मिळणं अपेक्षित आहे, त्याच्यासाठी आपण अप्लाय केलेलं आहे.
याची लागवड कशी करावं लागेल?
आता ह्याची लागवड तुम्ही 12 बाय 3 वर करू शकताय, 12 बाय 5 वर करू शकताय.
हं.
जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं म्हटलं तर आता माझे 2 प्लॉट आहेत, 12 बाय 3 वरचे आहेत, अतिघन लागवड म्हणतो, त्याच्यामध्ये एकरी साधारणपणे 900 पासून 1000 पर्यंत झाडं बसतात.
बर. हं, हं.
जर शेतकऱ्यांनी ह्या पद्धतीनं काम केलं तर ज्या काही गोष्टी नैराश्याच्या, शेतकऱ्याच्या अडचणीच्या ठरत आहेत, त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा हा एकमेव मार्ग असेल की जो आत्महत्येपासून परावृत्त करणारा किंवा महाराष्ट्र आत्महत्या मुक्त करण्याचा रस्ता कदाचित ह्या सावता महाराज आंबा बागेतून जाईल अशी आशा आहे. धन्यवाद.
बाजारामध्ये ज्यावेळेस आंबा आला त्यावेळेस लोकांनी बघितल्यावर मग नवल केलं, काही नावं ठेवली.
खूप नवल, खूप आश्चर्य, काही ना तो विश्वास बसत नव्हता.
हां
आजच एक दोन शेतकरी संगमनेर आणि अकोले नगर जिल्ह्यातले, तिथले शेतकरी ते म्हणले तुमचा व्हिडिओ बघून आम्हाला विश्वास बसला नाही, आमच्या घरच्यांचा विश्वास बसला नाही, आम्ही तुमच्या बागेत बघायसाठी आलोय की हे खरंच आहे का.
हां हां
आणि आज ती मंडळी सगळं बाग बघून फिरून समाधानानं गेलेली आहे ती.
नवीन पॅटर्न सावता मँगो.
नवीन. हो हो हो, सावता.
तर मंडळी आपण बघितलं दत्तात्रय गाडगे काका, ज्येष्ठ शेतकरी, सेवानिवृत्तीनंतर शेती करणारे शेतकरी, पण सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्यांनी आपल्या आंबे बागेमध्ये किमया करून दाखवली आणि हा सावता मँगो नावाचा आंबा आपल्या बागेमध्ये विकसित केला, होमिओपॅथी ट्रीटमेंट याला दिली आणि तब्बल 2 किलोच्या पुढे हा आंबा त्या ठिकाणी भरला. 250 रुपये किलो म्हणजे 500 रुपयेला एक आंबा, बरोबर ना काका?
हो बरोबर.
500 रुपयाला एक आंबा विकण्याचं काम सावता गाडगे दत्तात्रय गाडगे काकांनी या ठिकाणी केलं. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतर शेती करतानाही ते आज आपल्या आंब्या बागेमध्ये समाधानी आहे, कारण सावता मँगो नावाचा आंबा त्यांनी आपल्या बागेमध्ये विकसित केला आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.